जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भोर पुणे येथे वाघजाई माता यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या भोर पुणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा लाल्याबाई व बायाबाई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजेच लाल्याबाई व बायाबाई नक्की कोणत्या गटाला पाहिले व गट पास झाले की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या भोर पुणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजेच लाल्याबाई व बायाबाई गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या लाल्याबाईची व बायाबाईची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हारजीत ही होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये लाल्याबाई व बायाबाई कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, STC लाईव्हवरती तुम्ही पाहू शकता मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजेच लाल्याबाई व बायाबाई गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2मधून पाहिले आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज एकत्र पाहताना पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.